इयत्ता चौथी मराठी, पाठ दुसरा bolnary nadi या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधला अ, लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. आ, लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. ई, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? उत्तर, नदीबाई ताई, आई व माईपेक्षा मोठी होती. ई, आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? उत्तर, आईने शिंकाळ्यावरच्या बुट्टीत पेढ्यांचा डबा ठेवला होता. उ, पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. त्यामधला अ आहे, तुम्हाला काय खावेसे वाटते? इथे मला काय खावेसे वाटते ते मी लिहिले आहे. तुम्हाला काय खावेसे वाटते त्याप्रमाणे उत्तर तुम्ही लिहू शकता. उत्तर, मला जलेबी, समोसा, पावभाजी, पाणीपुरी खावेसे वाटते. आ, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? उत्तर, घरातील मोठी माणसे बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ, तळलेले पदार्थ, अतिथंड पदार्थ, दुकानातील पाकीटबंद मसालेदार खाऊ खाऊ नये असे सांगतात. ई, तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? उत्तर, मला कंटाळा आल्यावर इतरांच्या खोड्या काढाव्याशा वाटतात, गंमत करावीशी वाटते. तिसरा प्रश्न आहे, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांसारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. उत्तर, दोन अक्षरी शब्द पहा, निळा, काळा, गोळा, फळा, शाळा. तीन अक्षरी शब्द कावळा, मावळा, भोपळा, सावळा, पिवळा. चार अक्षरी शब्द खुळखुळा, मोरावळा, कळवळा, पावसाळा, खळाखळा. चौथा प्रश्न आहे, कोण कोणाला म्हणाले? त्यामधला अ, नको बुडवू शाळा असं कोण कोणाला म्हणालं? उत्तर, लीलाची ताई लीलाला म्हणाली. आ, काय खाऊ आणलास असं कोण कोणाला म्हणालं? उत्तर, लीला भोला मामाला म्हणाली. ई, तू बदामी पेढे नदीत टाकलेस असं कोण कोणाला म्हणालं? उत्तर, आई नीलाला म्हणाली. ई, काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते असं कोण कोणाला म्हणालं? उत्तर, माई लीलाला म्हणाली.
प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे अनेकवचन करा. अ डबा डबे, आ बैल बैल, ई नदी नद्या, ई डोळा डोळे, उ दिवस दिवस, उ पेढा पेढे. प्रश्न सहावा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? उत्तर, अगं नदी, तू किती सुंदर आणि मोठी आहेस. तुझं थंडगार पाणी, मासे मला खूप आवडतात. तू आम्हाला पिण्यासाठी, शेतीसाठी पाणी देतेस, खूप मदत करतेस. तू कधी न थकता नेहमी वाहत असतेस. मला पण तुझ्यासारखं बनायला आवडेल. मी पण तुला स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करेन. प्रश्न सातवा, या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्ये वाचा. रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. पहा, या वाक्यात वावर या शब्दाचा अर्थ होतो शेत. सरपंचाच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. आता या वाक्यात वावर हा शब्द आहे, पण येथे वावरचा अर्थ शेत नाही, तर काय आहे? वावर म्हणजे ये जा असते, वर्दळ असते, गर्दी असते. याप्रमाणे दोन अर्थ असलेली पाच शब्द शोधा. प्रत्येक शब्दाचे दोन अर्थ दाखवणारी वाक्ये लिहा. उत्तर, आपला पहिला शब्द आहे मान. मीनाने परीक्षेत पहिली येण्याचा मान मिळवला. येथे मान या शब्दाचा या वाक्यात अर्थ आहे मोठेपणा. आता दुसरं वाक्य, आज रामूकाकांची मान खूप दुखत होती. येथे मान या शब्दाचा आहे शरीराचा अवयव. मान या शब्दाचा अर्थ आहे शरीराचा अवयव. दोन, हार. पहिलं वाक्य आहे कबड्डीच्या सामन्यात आमच्या संघाची हार झाली. या वाक्यात हार या शब्दाचा अर्थ पराभव आहे. आणि दुसरं वाक्य पहा, मुख्याध्यापकांनी रामूचा हार घालून सत्कार केला. या वाक्यात हार म्हणजे फुलांचा हार. तीन, खोड. राजू वर्गातील मुलांची खोड काढतो. येथे खोड म्हणजे मस्ती. दोन, झाडाचे खोड मोठे आहे. येथे खोडचा अर्थ आहे बुंधा. चार, हवा. सकाळी हवा थंड असते. येथे हवाचा अर्थ आहे वारा. दोन, मला पेन हवा. येथे हवाचा अर्थ आहे पाहिजे. पाच, गोळा. मला बर्फाचा गोळा खूप आवडतो. येथे गोळाचा अर्थ आहे गोल. दोन, रमाने फुले गोळा केली. येथे गोळाचा अर्थ आहे जमा.
पुढे आम्ही संवाद करतो मध्ये चित्रात आपल्याला मासा आणि त्याची आई दाखवलेली आहे. ते दोघे एकमेकांशी काय बोलत असतील याचा विचार करून आपल्याला संवाद लिहायचा आहे. आपण संवाद लिहिला आहे पहा, मासा आणि त्याचे बाळ यांच्यातील संवाद. मासा, बाळ मासा पहा काय म्हणतोय, आई कुठे चाललो आपण? आई मासा, बाळ आपण खोल समुद्रात चाललो आहोत जिथे खूप सुंदर गोष्टी आहेत. बाळ मासा, सुंदर गोष्टी? आई मासा, हो, रंगीबेरंगी प्रवाळ, कासव आणि जेलीफिश. बाळ मासा म्हणतो, आई भीती वाटते मला. आई मासा काय म्हणते, घाबरू नकोस बाळा, मी आहे तुझ्यासोबत, आपण सगळं एकत्र बघू. बाळ मासा काय म्हणतो, आई तू खूप चांगली आहेस. पुढचा संवाद आपल्याला चिमणी आणि तिचे पिल्लू यांचा लिहायचा आहे. चिमणी आणि तिचे पिल्लू यांच्यातील संवाद. चिमणी म्हणते, पिल्लू हे घे, खाऊ खाऊन घे, चोच उघड. पिल्लू म्हणते चोच उघडून, आई अजून थोडं दे ना, भूक लागली आहे. चिमणी म्हणते, आज अजून जास्त दाणे शोधूया, मोठा झाल्यावर तू पण माझ्यासोबत उडशील ना दाणे शोधायला. पिल्लू म्हणते, खरंच मी पण उडेन? चिमणी म्हणते, हो, आता झोप, उद्या लवकर उठून उडायचा सराव करायचा आहे. पिल्लू म्हणते, आई मला पण लवकर मोठं व्हायचं आहे. पुढचा संवाद आहे डायनासोर आणि त्याच्या बाळामधील संवाद. पहा, डायनासोर आणि त्याच्या बाळामधील संवाद आपण लिहिला आहे. बाळ डायनासोर म्हणतो, आई भूक लागलीये, काहीतरी दे ना खायला. आई डायनासोर म्हणते, थांब बाळा, तुझ्यासाठी गोड पानं शोधते. बाळ डायनासोर म्हणतो, मला ती मोठी डायनासोर खायची आहे. आई डायनासोर म्हणते, अरे वेड्या, ती आपली मैत्रीण आहे, आपण फक्त गवत खातो. बाय डाय बाळ डायनासोर म्हणतो, मला तुझ्यासारखे मोठे दात कधी येणार? आई डायनासोर म्हणते, मोठा झाल्यावर येतील ना, चल आता छान पानं खाऊ. पुढचा संवाद आहे कांगारू आणि त्याच्या बाळामधला. आई कांगारू म्हणते, बाळा कुठे चालला आहेस? बाळ कांगारू म्हणतो, खेळायला, भूक लागलीये. आई कांगारू म्हणते, थांब पाने आणते, जास्त दूर जाऊ नकोस. बाळ कांगारू, तुझ्या पिशवीत सुरक्षित वाटतं. आई कांगारू म्हणते, हो, ती तुझ्यासाठीच आहे, लवकर मोठा होशील. बाळ कांगारू म्हणतो, तुझ्यासारख्या उड्या कधी मारणार? आई कांगारू म्हणते, लवकरच, सराव कर, आधी खाऊन घे. बाळ कांगारू म्हणतो, ठीक आहे. पुढचा संवाद आहे आई आणि तिच्या मुलीमधला. आई म्हणते, बाळा बघ सूर्य किती सुंदर दिसतोय. मुलगी म्हणते, हो आई, हवा पण छान आहे. आई म्हणते, लवकर उठल्याने मन प्रसन्न होतं. ती बघ चिमणी किलबिलाट करतेय. मुलगी म्हणते, मला पण उडता आलं असतं तर. चल आता शाळेला उशीर होईल.